हाथ लगा सकती नहीं, पकड़ को।
सोलापूरच्या मुळेगाव तांड्याजवळ ट्रॅव्हल्स बसने ऑटो रिक्षा धडक दिली. या धडकेत रिक्षातील एका अनोळखी प्रवाशाचा मृत्यू झाला, तर रिक्षातील संजय भोसले वय 46 राहणार शांतीनगर, सचिन सलगर वय 40 हे दोघे जखमी झाले आहेत. हा अपघात हैदराबाद रोडवरील मुळेगाव तांडाजवळ असलेल्या सोन्या मारुती मंदिराजवळ पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास झाला. ट्रॅव्हल बसच्या धडकेने हा अपघात इतका जबर झाला की रिक्षाचे हँडल चालकाच्या पोटात घुसले. उपस्थितांनी रिक्षाला दोरीच्या सहाय्याने ओढून त्यातील हँडलमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढले. हा अपघात झाल्यानंतर उपस्थितांनी पोलीस, रुग्णवाहिका आणि अग्निशामक दलाला फोन केला, पण तरीही त्यांच्या गाड्या वेळेवर उपलब्ध झाल्या नाही. त्यामुळे त्यांनी जखमींना दुसऱ्या रिक्षात घालून तौफिक बागवान व त्याच्या सहकाऱ्यांनी तेथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. यात भोसले यांच्या तोंडाला, पायाला तर सलगर यांच्या तोंडाला जखम झाली होती, तर अनोळखी इस्माच्या डोक्याला जखम झाली होती. त्याची शुद्ध हरपली होती. त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे.